जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरातमधील पंधरा मार्च दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला गुजरातच्या अहमदाबाद येथील कांद्याचे बाजारभाव चिमनभाई पटेल मार्केटमधले पाहूयात. जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये आहेत. पुढील बाजारभाव गुजरातमधील धोळका कोत येथील पाहूयात. आवक आहे साठ टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. आनंद खांबाघाट वेगमाट खांगाट येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. बनसंकट डिसा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकतीस पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. गुजरात भरूच येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे छप्पन्न पॉईंट सातशे साठ टनची, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. महुआ स्टेशन रोड येथील बाजारभाव जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. गुजरात दाहोद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सत्तर टनची, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. मेहसाणा मेहसाणा बीजी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चौऱ्याऐंशी पॉईंट दोनशे टनची, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.